Kasba Ganpati म्हणजे पुण्यातला मानाचा गणपती. ढोल-ताशा पथकांच्या वादनाचा गजर, बँड पथकाचे बहारदार वादन आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष अशा पुण्याच्या गणेशोत्सवाच्या मिरवणुकीची वैभवशाली परंपरा पुणेकरांना अनुभवायला आज मिळणार आहे. सचिन जाधव आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीला पाहिलं जातं, कशी असणार आहे आगमनाची मिरवणूक?
नक्कीच आपण पाहतोय की आजपासून राज्यभर गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि पुण्यातला गणेशोत्सव या प्रकारचा रंगत प्रसिद्ध आहे तो ढोल पथकांसाठी. काही वेळात या ठिकाणी कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण हे सगळं ढोल पथक पाहताय की मोठ्या आनंदात आणि जल्लोषात बाप्पाचं आगमन करण्यासाठी हे सगळे उत्सुक आहेत. काही वेळात या ठिकाणाहून कसबा गणपतीची मिरवणूक जी आहे ती निघणार आहे. ज्या ठिकाणी गणपती असतो कसब्याचा आणण्यासाठी हे जातात आणि त्यानंतर ढोल ताशाच्या पथकामध्ये गणपती या मंदिरामध्ये आणला जातो आणि त्यानंतर प्राणप्रतिष्ठापना होते. मानाचा पहिला गणपती म्हणून पुण्यातला प्रसिद्ध असा कसबा गणपती आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा 11:30 वाजता होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ढोल गजराच्या ताशामध्ये गणपती बाप्पाला आणण्यासाठी हे सगळे ढोल पथक जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की मूर्तिकार अभिजित दोंडफळे यांच्या वास्तूतून श्रीची मिरवणूक जी आहे ती निघणार आहे. दुसरीकडे मिरवणूक निघत असताना चांदीच्या रथामध्ये ही मिरवणूक निघते. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे ती मिरवणूक रास्तापेठेतून खरं तर निघते आणि त्यानंतर या ठिकाणी कसबा गणपतीमध्ये येते. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की गणेश उत्सव हा पुण्याचा प्रसिद्ध आहे. 5 मानाचे गणपती आणि त्यानंतर इतर गणपतीमध्ये ढोल ताशा पथकाचं खूप आकर्षण असतं आणि हे ढोल ताशा पथक जे आहेत ते गेले अनेक वर्षापासून पुण्याची ओळख आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आपण ही कसबा गणपतीची सगळी दृश्य पाहतोय. कसबा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना 11:30 वाजता होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता ढोल ताशा पथक जे आहेत ते वादन.
सचिन, खरं तर पुण्यामध्ये वादनाला विशेष महत्त्व असतं आणि आपले प्रेक्षकही आतुर आहेत. हे वादन आपण त्यांना एकदा ऐकूयात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.